नाकोडा गोल्ड हाऊसचे मालक किशोर पोरवाल यांचा पक्षप्रवेश तर खोपोली बाजारपेठेतील व्यापाऱ्यांचा महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची उत्सुकता मतदारांमध्ये फारच वाढली आहे. 20 नोव्हेंबरला मतदान होणार असून 23 नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे सर्वच उमेदवार प्रचारात कोणतीही कमी पडू नये म्हणून प्रयत्न करताना दिसत आहे. कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराची मात्र सर्वत्र चर्चा सुरू असून थोरवेंसोबत प्रचारात कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहण्यास मिळत असून आमदार महेंद्र थोरवे यांना खोपोली शहरातील विविध पक्ष, संघटना, संस्था, संघर्ष समिती यांसह खोपोली शहरातील नामवंत उद्योजक नाकोडा गोल्ड हाऊसचे मालक किशोर पोरवाल यांनी पक्षप्रवेश करत खोपोली बाजारपेठेतील सर्व व्यापाऱ्यांनी शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना पुन्हा आमदार करण्यासाठी पाठिंबा दर्शवला असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या ताकदीत वाढ निर्माण झालेली दिसत आहे.